अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर आपल्याला खूप कार्यामध्ये, सगळ्या कार्यामध्ये अडथळे येतात आणि खूप अडथळे येतात. जर पितृदोष कसं ओळखावं तर तुमच्या घरामध्ये योग्यता असून लग्न जमत नसेल, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असेल, व्यापार वृद्धी होत नसेल, शिक्षण भरपूर झालेलं आहे तरीही मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, काही कारणे नसतानासुद्धा घरामध्ये भांडणं होत असेल किंवा आपल्या घरामध्ये तलाकसारख्या गोष्टी घडत असेल तर ओळखून घ्यावं की आपल्याला कुठंतरी कुठं पितृंचा त्रास आहे. बघा, देवांची जर एखादी वेळेस पूजा नाही केली, देव नाराज झाले तर देवाला आपण प्रसन्न करता येतं, पण पित्र जर नाराज झाले तर त्यांना पित्र प्रसन्न करता येत नाही. म्हणून पित्रांची संतुष्टीसाठी आणि पित्र तृप्त व्हावं म्हणून ह्या पितृपक्षामध्ये काही असे उपाय सेवा करायचे असतात. तर त्या कोणकोणत्या सेवा आहेत आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. बघा, आपल्या पित्र हे सगळ्यांचे असतात, असं नाही की आपल्यात पित्र नाही असं नाही. सगळे मनुष्य जीवनामध्ये जेवढे काही जीवत मनुष्य आहेत तर त्यांना पित्र असतातच असतात. पित्रांचा दोष असतोच. पित्र म्हणजे कोण? आपलेच पूर्वज असतात. जे तीन पिढ्या आपले जर आईवडील, आजी आजोबा, पणजोबा ह्या तीन पिढ्यांचा दोष आपल्याला लागतं. जर ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपण पितरांची ह्या सेवा केली तर आपले पित्र वर्षभर संतुष्ट राहतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होते. बघा काय होतं, पितरांची जर आपण सेवा नाही केली तर पित्र असंतुष्ट राहतात आणि ते वाईट शक्तीच्या अधीन जातात आणि त्यांच्या मदतीनं ते आपल्याला त्रास देत असतात. म्हणून जर आपल्या पितरांना संतुष्ट जर आपण केलो तर आपले पित्र संतुष्ट होतात, वाईट शक्तीच्या अधीन जात नाही आणि मग त्या पितरांचा आशीर्वाद आपल्या परिवारावर होतो. म्हणून आपले परिवारामध्ये बघा, कोणाकोणा परिवारामध्ये तुम्ही पाहिला असाल की त्यांच्या घरामध्ये पितृ श्राद्ध होत केली जाते, पितृसंतुष्टीसाठी काही उपाय, तर्पण विधी केली जाते, पिंडदान केली जाते. ह्या सगळ्या गोष्टी पितृ पंधरवाड्यामध्ये घडत असतात. पण आपण जर नाही केले तर आपल्याला ह्यांचा त्रास होत असतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे की पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक दिवा लावायचा आहे आणि संध्याकाळी आपल्या घरच्या दक्षिण भिंतीला, मग गॅलरी असो किंवा भिंत असो, काही असो, दक्षिणेकडे तोंड करून एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि सकाळी अंघोळ झाल्या झाल्या आपल्याला एक लोटा पाणी घ्यायचं आहे आणि सूर्याला जल अर्पण करायचं आहे. आपल्या पितरांच्या संतुष्टीसाठी, सद्गतीसाठी, पितरांना शांती भेटावं म्हणून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. मग ते झाल्यानंतर <clears throat> आंघोळ झाल्यानंतर दक्षिणेकडे तोंड करून पितृ स्तोत्र मराठीमधून आहे बघा, नित्यसेवा ग्रंथामध्ये तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही गुगलवर सर्च केला तरीही तुम्हाला सहज भेटून जाईल. पितृशांतीसाठी पितृस्तोत्र, पितृसूक्त हे स्तोत्र आपल्याला पाठन करायचं आहे. आंघोळ झाल्यावर एक आसन घेऊन दक्षिणेकडे तोंड करून ते पितृसूक्त पाठ झाल्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करून हातपाय धुवायचं आहे आणि चूळ भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच देवाची पूजा करायला घ्यायची आहे. मग अशा प्रकारे हे पितृ पंधरवाड्यामध्ये पितरांची सेवा करायची आहे. हा पितृ पंधरवाडा पितरांना समर्पित हा पंधरवाडा आहे. पित्र साक्षात आपल्या घरामध्ये वास करत असतात ह्या पंधरवाड्यामध्ये. तर ह्या सेवा आवर्जून करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या पितरांच्या सद्गतीसाठी बघा, एक मूठ भात तांदूळ घ्यायचा आहे, त्याच्यात आळणी न टाकता शिजवायचं आहे. मग शिजणं झाल्यानंतर त्याच्यावरती थोडीशी एक छोटीशी एक चपाती घ्यायचं आहे. त्या चपातीवर ते भात टाकायचं आहे. थोडंसं एक 2 थेंब तूप, 1 चम्मच दही आणि एक 10-12 काळे तीळ असे घेऊन एक पत्रवाळीवर ठेवायचं आहे. आणि ती पत्रवाळी सरळ आपल्या गच्चीवर किंवा आपल्या पत्रावर नेऊन ठेवायचं आहे. ती गच्चीवर किंवा गॅलरीमध्ये किंवा आपल्या पत्रावर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या डोक्याच्या वरती असं ते भात ठेवायचं आहे. आणि हे 12 ते 12:30 ह्या वेळेमध्येच ते दहीभात आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज केलं तर अतिउत्तम. आता दररोज काही कारणाने तुम्हाला करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही एकदा तरी पितृपक्षामध्ये दहीभात कावळ्यांना तुम्ही आवर्जून खाऊ घाला. आणि कावळा जर आपल्या दारासमोर येऊन काव काव करत असेल तर असं समजून घ्या की आपल्या पितरांची आत्मा त्या कावळ्यात आहे आणि त्या कावळ्याला एक घास आवर्जून द्या, पाणी प्यायला ठेवा आणि <clears throat> ते कावळा जर आपले खाल्ले तर पित्र आपले संतुष्ट होतात, अशी शास्त्रीय मान्यता आहे. हे तर आपल्याला माहीतच आहे. म्हणून कावळ्यांना घास देणं, गाईला घास खाऊ घालणं, कुत्र्यांना घास खाऊ घालणं ह्या पितृपंधरवाड्यामध्ये खूप शुभ मानलं जातं.
म्हणून आपले पितृ संतुष्ट होत ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये ह्या प्राणीला जर आपण घास खाऊ घातले तर आपले पितृ संतुष्ट होतात. म्हणून ह्या <clears throat> मुख्य जनावराला आपल्याला घास खाऊ घालायचा आहे. आपले बघा पित्र म्हणजे हे पित्र आपलं ऋण घेऊनच येत असतो. ज्यावेळेस आपल्याला जन्माला येतो त्यावेळेस पितृ ऋण असे अनेक प्रकारचे ऋण आपण <clears throat> घेऊन येतो. तर ह्या आपल्या जन्मामध्ये पितृ ऋण आपल्याला फेडायचंच असतो आणि त्या पित्र आहेत ते आपले पूर्वज आहेत म्हणून आज आपण आहोत. ते काय पित्र काय आपले दुसरे कोणी नाही, ते आपलेच आहेत, आपलेच पूर्वज आहेत, त्यांचंच वंश आपण आहोत, त्यांचंच वंश आपलं पुढे चाललेलं आहे. मग आपण त्या पित्रांच्या सद्गतीसाठी पितृसंतुष्ट व्हावं म्हणून ह्या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. अजून त्याचबरोबर बघा आपल्या पित्रांसाठी दररोज 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडे काळं तीळ टाकायचं आहे, त्याच्यात थोडीशी साखर टाकायची आहे आणि आपल्या जसं आपण तर्पण करतो आपल्या उलटा हात करून अंगठ्यावरून ते खाली जमिनीवर पाणी सोडायचं आहे. असे केल्याने सुद्धा पित्र येतात आणि पित्र पाणी पितात आणि पित्र संतुष्ट होतात अशी मान्यता आहे. म्हणून दररोज 12 ते 12:30 ज्यावेळेस दही भात आपण 12 ते 12:30 ह्या वेळेत ठेवतो त्यावेळेस आपल्या अंगठा हाताच्या उलटं करून अंगठ्यावरून हे काळे तीळ आणि साखर टाकून पाणी आवर्जून सोडावे, म्हणजे आपले पित्रांच्या तोंडात ते पाणी जातं असं म्हटलं जातं. धन्यवाद. माहिती कशी वाटली?